Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. जनावरांच्या गोठ्यात अवैध गर्भलिंग निदान केंद्र, दोन बोगस डॉक्टर ताब्यात. भोकरदनमध्ये दुसरी कारवाई. गर्भलिंग तपासणीचे मशीन जप्त, दोघे ताब्यात, एक जण फरार. कारवाईत गर्भलिंग निदान करण्याचे मशीन, गर्भपाताच्या गोळ्या, टेस्टट्यूब, इंजेक्शन, मोबाईल जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणातील मुन्नाभाई एक बारावी पास, दुसरा पॅथॉलॉजी चालक. या कारवाईतील दोन्ही संशयित डॉक्टर नाहीत. सरकारी योजनेतून बांधलेल्या जनावरांच्या गोठ्यात सुरू असलेल्या अवैध गर्भलिंग निदान केंद्राचा स्थानिक गुन्हे शाखा आरोग्य विभागाच्या पथकाने पर्दाफाश केला आहे. ही कारवाई भोकरदन शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या नांजावाडीजवळील गवळीवाडी शिवारात सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आले. सतीश बाळू सोनवणे राहणार छत्रपती संभाजीनगर, केशव हरी गावंडे राहणार भोकरदन अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. तर गोठा मालक समाधान विठ्ठल चोरमारे हा फरार झाला आहे. भोकरदन शहरापासून जवळच असणाऱ्या गवळीवाडी शिवारामध्ये एका जनावराच्या गोठ्यामध्ये अनेक महिन्यांपासून अवैधपणे गर्भलिंग निदान सुरू असल्याची माहिती जालना येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यावरून बुधवारी सायंकाळी जिल्हा शल्य चिकित्सकांचे पथक व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकत्रित कारवाई करत सतीश सोनवणे व भोकरदन येथील तेजस पॅथॉलॉजी लॅबचा चालक केशव गावंडे या दोघांना ताब्यात घेतले. गोठा मालक समाधान चोरमारे फरार झाला आहे. यावेळी गर्भलिंग निदान करण्यासाठी आलेल्या तीन महिलांचे जबाबही पोलिसांकडून नोंदवले जात आहेत. या प्रकरणातील मुख्य आरोपी संभाजीनगर येथील तरुण सतीश सोनवणे हा गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरणी छत्रपती संभाजीनगर, बीड व जालना येथील यापूर्वीच्या गुन्ह्यातील आरोपी आहे. भोकरदन येथील गावंडे यांची लॅब ही पोलीस स्टेशनपासून दोनशे फुटावर आहे. तेथे अनेक महिन्यांपासून तो गर्भलिंग निदान करत होता. मात्र जास्त चर्चा झाल्याने गावंडे यांनी आपले बस्तान हे नांजावाडी शिवारातील गवळीवाडी येथे हलवले होते. या ठिकाणी सहा महिन्यांपासून हा गोरखधंदा सर्रास सुरू होता. भोकरदनमध्ये दुसरी कारवाई भोकरदन येथे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर दिलीपसिंग राजपूत यांच्यासह अनेकांवर करण्यात आली होती. त्यानंतर सुद्धा भोकरदनमध्ये हा प्रकार सुरूच असल्याचे या कारवाईतून समोर आले आहे. गावंडे यांना कोणाचा वरदहस्त होता की तो राजरोसपणे अवैध गर्भपात व गर्भनिदान केंद्र चालवत होता याचा शोध घेतला तर अनेक गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे.
भोकरदन या ठिकाणी काहीतरी कारवाई करण्यात आली, नेमकं काय कारवाई?
अं, काही दिवसापासून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली होती की भोकरदन अं, तालुक्यात नांजा गावातील एका ठिकाणी अवैध गर्भपात आणि गर्भलिंग निदानाचा व्यवसाय चालतो म्हणून त्यावरून अं, मागील काही दिवसापासून अं, स्थानिक गुन्हे शाखेची टीम त्यांच्या पाळतीवर होती. काल दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अं, स्थानिक गुन्हे शाखा तसेच अं, आरोग्य विभाग यांनी संयुक्त छापा मारला सर असता सदर ठिकाणी सतीश बाळू सोनवणे वय अठ्ठावीस वर्षे, राहणार जाधववाडी, छत्रपती संभाजीनगर व केशव हरिभाऊ गावंडे वय एकोणपन्नास वर्षे, राहणार विजोरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे दोन आरोपी व तीन कस्टमर तिथे मिळून आले व त्या आरोपींकडे अ, गर्भलिंग अ, निदान करण्यासाठी वापरण्यात येणारे उपकरणं व गर्भपातासाठी व वापरण्यात येणाऱ्या गोळ्या व काही औषधी मिळून आली. सदरील अ, कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय अ, आयुष नोपानी सर आणि S D P O Shri क डॉक्टर कटेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा तसेच आरोग्य विभागाच्या अ, पथकाने संयुक्त कारवाई केली आहे. यातील दोन आरोपी अटक असून ज्या अ, व्यक्तीच्या अ, गोठ्यात सदरील व्यवसाय चालू होता तो आरोपी समाधान विठ्ठल सोरमारे हा फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहे व सदरील प्रकरणात आणखी काय धागेदोरे लागतात याबाबत पोलीस पुढील तपास करीत आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, भोकरदन, जालना.